नमस्कार, मी Ganesh Pokale, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. हा विषय आता मध्येच आला आहे आणि वारंवार येत असतो. महाराष्ट्रात bhide guruji नावाचं एक माणूस, त्याला म्हणू शकत नाही आपण जनावर असं म्हणू शकतो आपण त्याला, एक थर्ड क्लास आणि एकदम दलिंदर, दळभद्रा आणि निकृष्ट दर्जाचा माणूस आहे. गेली अनेक वर्ष भंपक गोष्टी तो करतो आणि अक्षरशः तरुणांना भडकवायचं काम, देशाचे जे भवितव्य आपण ज्यांना तरुणांना म्हणतो त्यांना चुकीच्या मार्गाला लावण्याचं काम, चुकीची दिशा देण्याचं काम ह्या माणसाने केलं आहे. त्यांच्यावरती आणि तर बोललं पाहिजे, त्यांच्यावरती काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले पण त्यांना कायमस्वरूपी अटक केलं पाहिजे. असा हा एकदम दळभद्री हा प्रकारचा माणूस आहे. परंतु काय होतं, ज्यावेळेस आपलं नाही धड आणि जगाला काय म्हणावं अशी जे काय मराठीत एक भाषेत बोली भाषेत आहे, तसं तरुणांनी जर असा पातळी सोडली आणि आपल्या धडावरती कोणाचं तरी धड असेल तर त्याला काय करणार? धड म्हणजे डोकं या गोष्टींनी बोलतोय मी. तरुण असतात, ते अभ्यास करू शकतात, ते वैज्ञानिक होऊ शकतात, ते पायलट होऊ शकतात, ते संशोधक होऊ शकतात, ते देशाचं भवितव्य घडवू शकतात. ही गोष्ट फार देशाला पुढे घेऊन जाणारी. पण या गोष्टी सगळ्या बाजूला ठेवून काही महाराष्ट्रातले अनेक असे थर्ड क्लास आणि एकदम बुद्धिहीन आणि अगदी आपलं बुद्धी गहाण ठेवलेले तरुण आहेत. त्याच्यामुळे ते असे भिडे गुरुजीसारख्या एकदा माणसाच्या पाठीमागे जातात, त्यालाही मेंदू नाही आणि त्या अजिबातच मेंदूचा आपला संबंध नाही असे लोक त्याच्या पाठीमागे जातात. त्यामुळं bhide guruji शेण खातो आणि त्याच्या पाठीमागचे तरुण शेण खाऊन शेणाखालची माती खातात, असा प्रकार आत्ता महाराष्ट्रात आहे. या माणसाने महात्मा फुलेंनाही अगदी देशद्रोही म्हणण्यापर्यंत याची मजल गेली. गांधींची ॲलर्जी या माणसाला आहे. अक्षरशः नीच भाषेत गांधींवरती टीका केलेली आहे. हा माणूस आंबेडकरांबद्दलही तुच्छतावादाने बोलतो. हा माणूस छत्रपतींबद्दलही फार काही फक्त दाखवण्याचे दात याचे वेगळे आहेत. छत्रपतीबद्दल याला आदर नाही, याला रामदास स्वामी, याला संघ, याला आणि छत्रपती शंभूराजेंचं नाव घ्यायचं आणि स्वराज्य संघटना, शिवसंघटना ज्या काही गोष्टी आहेत अशा करत राहायचं आणि तरुणांची माती भडकवायची आणि धारकरी वारकरी अमकं तमकं ह्या गोष्टीखाली आणि अक्षरशः तरुण भडकवलीत आणि मूर्खासारखी आणि एकदम नालायक तरुण जे आहेत ते तरुण काठ्या कोठ्या घेऊन त्यांच्या पाठीमागे जातात, रायगडावर कुठेतरी जातात, अनेक ठिकाणी जातात. रायगड हे पवित्र ठिकाण आहे, असल्या मूर्खांना बंदी घातली पाहिजे इतक्या पवित्र ठिकाणी या लोकांना येण्यापासून. रायगड हे यांच्या अजिबात जवळपासही रायगडाच्या फिरण्याच्या लायकीचे हे लोक नाहीत. अशी महाराष्ट्रात एक भिडे नावाची जी काही एक म्हणजे काही दिवसापूर्वी हा इतका माणूस म्हणतो की आंबं खाल्ल्याच्या नंतर महिला गर्भवती वगैरे, इतक्या वाईट पद्धतीची भाषा याची आहे. हा आणखी बऱ्याच एक मागे याला कुत्रं चावलं होतं, त्याच्यावेळेस बघितलं की ह्याचा काय प्रकार आहे, तर म्हटलं ते कुत्रंच कदाचित मरतंय का इतका विषारी माणसाला चावल्याच्या नंतर, इतका वाईट पद्धतीचा हा माणूस आहे आणि हे तरुण जातात. आत्ता काही दिवसांपूर्वीचा एक व्हिडिओ आहे, दोन व्हिडिओ मी पाहिले. एक महाराज येत आहेत तर कदाचित त्यांना वाटतं की बा आपल्या अंगाला कोणी शिवलं नाही पाहिजे, मग असे एक यांच्याच विचारांचे महाराज आहेत. आणि स्वतः भिडे गुरुजीचा एक असा व्हिडिओ आहे, guruji हा कशाचा नालायक माणूस आहे, याला guruji कसं म्हणायचं, हा भिडेचा एक व्हिडिओ आहे. छत्रपतींच्या शिवरायांच्या ज्यावेळेस मूर्ती असते त्या स्टेजवर जाताना एक माणूस याच्या हाताला धरतो, हा झिडकारतो. याचा अर्थ बहुजनांचा यांना स्पर्श जमत नाही का? हा स्वतः सांगतो की मी फार तंदुरुस्त आहे. तंदुरुस्त असणं आणि मेंटल असणं ह्या गोष्टी बी बऱ्याच आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या तरुणांनी किमान आपण एखादा शेण खातो तर त्याच्या खालचे शेण खाऊन माती खायची का, किंवा आपण काहीतरी एक देशाला दिशा देता येईल असं काम करायचं ह्याच्यामध्ये विचार केला पाहिजे. इतकी नाकाम, इतकी दिशाहीन आणि इतकी डोळे झाकून पुढे जाणारी पिढी जर निर्माण होत असेल तर ही खरंच देशासाठी फार लाजिरवाणी गोष्ट आहे, महाराष्ट्रासाठी ते भयंकर लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ह्या भिडेंचा तरुणांनीच बंदोबस्त करावा आणि आपला आपला मार्ग संशोधनाचा, अभ्यासाचा, चिकित्सेचा, वैचारिक पातळीचा आणि जगाला ह्या महाराष्ट्राला समजून घेण्याचा करावा. असल्या मूर्खांच्या नादी लागून आपण महामूर्ख होऊ नये इतकंच सांगायचं होतं मला. आणि अशा माणसांचा ज्यांनी एक आपली जी परंपरा आहे, शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराज ह्या गोष्टींपासून आपल्याला मनुवादाकडे घेऊन जायचं, ह्या अशा गोष्टींकडे घेऊन जाणार हा bhide guruji आहे. तर आपण मनुवादाकडे जायचं का सुधारणावादी पुरोगामी विचारांकडे जायचं का महाराष्ट्र संत तुकारामांचा आहे, माऊलींचा आहे, शिवबांचा आहे याच्याकडे जायचं हे पाहिलं पाहिजे. आणि तरुणांनी जरा प्रामुख्याने डोळे उघडले पाहिजेत. काठ्या लाठ्या घेऊन याच्या पाठीमागे फिरण्याचा हा काळ नाही, हे 21वं शतक आहे. संशोधनात्मक काम केलं पाहिजे, अशा नालायकांच्या पाठी नाही गेलं पाहिजे. यासाठीच ह्या गोष्टी मी सांगितल्यात. कदाचित तुमचं जर डोकं तुमच्यापाशी असेल, तुम्ही बुद्धी जर गहाण नसेल ठेवली तर विचार करा. तुर्तास थांबूयात.